मस्त कडाक्याची थंडी आणि सकाळी सकाळी अशी गरम गरम भजी आणि गरमागरम चहा, काय कॉम्बिनेशन आहे ना. आज मी नाश्त्यासाठी अशीच गरमागरम भजी बनवलेली होती. ही भजी कशाची बनवलेली आहे तुम्हाला पुढे समजणारच आहे, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला देखील लाईक करत जा. तर लगेचच तुमच्यावर ही रेसिपी शेअर करते. माझ्याकडे ना पालक होता, म्हटलं आज palkachi bhaji बनवूया. या सीझनमध्ये palkachi bhaji बनवलेली नव्हती, तर हिरवागार पालक, खूप सारी कोथिंबीर आणि दोन कांदे अशा प्रकारे palkachi bhaji बनवून बघा, खरंच छान होतात. फक्त पालकच नाही तर पालकाबरोबर खूप सारी कोथिंबीर देखील घ्या आणि दोन कांदे देखील घ्या. म्हणजे पालका पालक जेवढा असेल ना त्या हिशोबाने कांद्याचं प्रमाण देखील घ्या. हे याची मिक्स भजी ना खूप छान होतात, खूप सुंदर होतात. आणि इकडे कलकत्त्याला तर ना कोथिंबीरीची, फक्त कोथिंबीरीची भजी बनवतात. कोथिंबीर देठासहित घेतात आणि पूर्ण देठासहित बेसनामध्ये बुडवून त्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळतात. सुंदर लागतात तशी पण भजी. म्हणून मी यावेळेस ठरवलं की खूप सारा कोथिंबीर टाकायचा आणि कांदे देखील टाकायचे आणि मस्तपैकी याची मिक्स भजी बनवायची आणि ना खरंच खूप सुंदर होतात अशा प्रकारे. कांद्यांना देखील ना असं उभं चॉप करून घ्यायचं आहे. तर इकडे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते. आमच्या दोघांसाठीच भजी बनवायची आहे, त्यामुळे त्या हिशोबानेच मी पालक, कोथिंबीर आणि कांदे घेतलेले होते. तीन मिरच्या घेतलेल्या होत्या, त्याला चॉप करून घेतलं. आणि अद्रक, अद्रक टाकायची. जशी आपण कांदे भजीला अद्रक टाकतो ना तशीच या भज्यांना देखील अद्रक टाकायची, सुंदर स्वाद येतो. अशा प्रकारे अद्रक चॉप करून घेतली होती छोटी छोटी. तर अद्रक नक्की टाका भज्यांमध्ये, भज्यांची टेस्ट खूप जास्त वाढते. त्यानंतर बेसन टाकायचं आहे. आता जेवढी आपली पालक, कोथिंबीर आणि कांदा आहे ना त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अंदाजे मोठे चमचे पाच बेसन टाकलं होतं, मोठे पाच चमचे बेसन टाकलं होतं, जे आपले पोह्याचे खाण्याचे चमचे असतात ना त्या चमच्याने. आणि तांदळाचं पीठ तीन मोठे चमचे टाकलेलं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि ओवा असा हातामध्ये क्रश करून टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. विदाऊट पाणी हे जे मिश्रण आहे बेसनाचं व्यवस्थित मिक्स होतं, कारण की पालक आहे, कोथिंबीर आहे, त्यानंतर कांदा आहे, या सगळ्यांना स्वतःचं पाणी खूप सुटतं, त्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. या ठिकाणी मी पाणी थोडं देखील वापरलेलं नव्हतं, पण मला असं वाटलं बेसन कमी झालेलं आहे म्हणून मी वरचे दोन चमचे पुन्हा बेसन घेतलेलं आहे आणि पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. मस्तपैकी हाताने कुस्करून कुस्करून हे बेसन पीठ जे आहे आपल्याला, भज्यांचं पीठ जे आहे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी भज्यांचं पीठ तयार आहे, पाण्याचा वापर न करता हे पीठ तयार आहे. आता या पिठाला एक पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला साईडला ठेवून देऊया आणि गॅसवरती मी पॅन चढवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकायचं आहे तळण्यासाठी. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये भजी तळायची आहेत. आणि एक पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता की आपलं जे भज्याचं पीठ आहे ते देखील छानपैकी मुरलेलं आहे. आता थोडंसं टाकून बघूया पीठ यामध्ये, तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. स्लो फ्लेमवरती नाही तळायची, नाहीतर भजी खूप जास्त तेल पितात. म्हणून गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवायची आहे आणि भजी छानपैकी अशी खरपूस दोन्ही साईडनी तळून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे पालकाची भजी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी, छान होतात, सगळ्यांना आवडतील. आणि थंडीचा सीझन आहे त्यामुळे कधीमधी अशी भजी खायला देखील आवडतात. तर नक्की ही भजी घरी ट्राय करा. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर थोडेसे तांदूळ मिक्सरमधून वाटून घ्या आणि ते पीठ टाका तरीही चालेल, पण तांदळाचं पीठ शक्यतो टाका, कारण की तांदळाच्या पिठामुळे भज्यांना मस्त असा कुरकुरीतपणा येतो. तर मीडियम फ्लेमवरती भजी आलटून पालटून व्यवस्थित मस्तपैकी गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर आपल्या चॅनलवरती अशा खूप साऱ्या रेसिपीज आहेत, व्हिडिओज आहेत, रेसिपीज अगदी साध्या सोप्या शब्दात सांगितलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत, त्या नक्की चेकआउट करा. आणि आपल्या चॅनलवरती खूप सारे असे माझे कलकत्त्याचे व्लॉग्स आहेत, व्हिडिओज आहेत, अनबॉक्सिंगचे देखील व्हिडिओज आहेत, जे मीशो, मिंत्रा, ॲमेझॉनवरून आपण मागवतो त्या गोष्टींचे अनबॉक्सिंग, हॉनेस्ट रिव्ह्यू याचे व्हिडिओज आहेत, ते देखील तुम्हाला नक्की आवडतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील ना तर प्लीज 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 लाईक देखील करत जा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर या ठिकाणी ना आपली भजी तयार आहेत, फर्स्ट बॅच रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तर असाच कलर येईपर्यंत ना तुम्हाला भजी तळून घ्यायची आहेत. मस्तपैकी अशी कुरुम कुरुम भजी होतात ही. आणि अजून देखील तुम्हाला अशा कोणत्या रेसिपीज बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या रेसिपी नक्की बनवेन. आता उरलेली भजी देखील तळून घेते मी. आणि भजी जी आहेत ना नेहमी मीडियम फ्लेमवरतीच तळायची, म्हणजे ती छानपैकी तळली जातात आतपर्यंत, बेसन कच्चं राहत नाही आणि करपत देखील नाही. जर तुम्ही हाय फ्लेमवरती भजी तळली तर ती बाहेरून लगेच करपतात, लगेच कलर घेतात आणि आतमधून ना बेसन तसंच राहतं. आणि स्लो फ्लेमवरती तळली तर ते खूप जास्त तेल शोषून घेतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती छानपैकी अशी भजी तळून घ्यायची. आणि या भज्यांमध्ये आपण कशाही प्रकारे सोड्याचा किंवा कसलाच वापर केलेला नाही आहे, तेल देखील टाकलं नाही आहे पीठ लावताना, तरी देखील ही भजी मस्तपैकी अशी कुरुम कुरुम कुरकुरीत झालेली आहेत आणि कलर किती सुंदर आलेला आहे. तर ही palkachi bhaji ना नक्की ट्राय करा, पालक, कोथिंबीर आणि कांद्याची भजी नक्की ट्राय करा, ही भजी नक्कीच तुम्हाला आवडतील. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची रेसिपी आवडली असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.